सांगलीत वाढदिवसाच्या दिवशीच नेत्याची हत्या. वाढदिवसासाठी टाकलेल्या मांडवातच चाकूने भोसकलं. हल्ला करणाऱ्या तरुणाचाही जमावाच्या हल्ल्यात मृत्यू. मध्यरात्री बारा वाजताचा थरार, सांगली शहर हादरलं. नन्याभाईचा वाढदिवस सुरू असतो, तिथं शुभेच्छा द्यायला राहुल्या येतो आणि सपासप वार करत तो ऐन बर्थडेच्या दिवशीच नन्याभाईला संपवून टाकतो. मुळशी पॅटर्न चित्रपटातला हा सीन प्रत्येकाला माहिती आहे. अगदी तशीच घटना सांगलीमध्ये घडली आहे. आठ मित्रांनी मिळून दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांची निर्घृण हत्या केली आहे. पण प्रकरण इथंच संपत नाहीये, तर इथं हत्या करणाऱ्याचाही जागीच दी एंड झालाय. थरकाप उडवणाऱ्या या घटनेनं सांगली शहराला हादरवून टाकलंय. उत्तम मोहितेंचा मर्डर का झाला, मर्डर करणारे कोण होते याची उत्तरं आणि हा सगळा धडकी भरवणारा घटनाक्रम या व्हिडिओतून जाणून घेऊयात. घडलं असं की मंगळवारी अकरा नोव्हेंबरला दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहितेंचा वाढदिवस होता. सांगलीतल्या इंदिरानगर भागात गारपीर चौकाजवळ उत्तम मोहिते यांचं घर आहे. तिथंच त्यांच्या वाढदिवसासाठी मोठी तयारी करण्यात आली होती. दलित महासंघाच्या माध्यमातून उत्तम मोहिते हे राजकारण आणि समाजकारणात सक्रिय होते. त्यामुळे साहजिकच शुभेच्छा देण्यासाठी राजकीय मंडळी, मित्रपरिवार आणि स्थानिकांची गर्दी होणार होती. त्यामुळे आजूबाजूला मोठे होर्डिंग लागलेले होते आणि मांडव घालून लोकांसाठी जेवणाचा बेतही आखण्यात आलेला होता. संध्याकाळी उशिरा वाढदिवस सुरू झाला. लोकांची रेलचेल सुरू झाली. रात्री उशिरापर्यंत शुभेच्छा देणाऱ्यांच्या भेटीगाठी सुरू होत्या. गर्दीचा जल्लोष सुरू होता. याच गोंधळात इथं शाहरुख शेख आणि त्याच्या टोळीची एंट्री झाली. रात्री साडे अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान शाहरुख त्याच्या मित्रांसोबत मांडवात आला. शाहरुखने मित्रांसोबत जेवण केल्याची ही माहिती आहे. पोटभर जेवल्यानंतर मित्रांचा हा टोळका घेऊन शाहरुख स्टेजकडे गेला. शुभेच्छा द्यायला येणाऱ्यांची गर्दी समजून कुणीच या टोळक्याकडे संशयानं पाहिलं नाही. टोळक्यानं स्टेजवर जाताच मोहितेंच्या जवळ जाऊन त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार करायला सुरुवात केली. चाकू, रॉड आणि धारदार शस्त्रांनी मोहितेंवर सपासप वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या मोहितेंनी घराकडे पळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा जीव वाचू शकला नाही. याच गोंधळात हल्लेखोरांवरही जमावानं हल्ला केलाय आणि या हल्ल्यात शाहरुखवरती वार करण्यात आले.
शाहरुखच्या एका पायावर खोलवर वार झाला. यामध्ये तो जखमी झाला आणि पायातून बराच वेळ रक्तस्राव होत राहिला. यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला आज सकाळी तपासून मृत घोषित केल्याची माहिती आहे. जुन्या वादातून ही हत्या झाली असावी असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय.
गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तप तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचं जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे.
एकूणच पोलिसांनी या प्रकरणात गुन्ह्याची नोंद करून आठ जणांवर गुन्हा दाखल केलाय. आठ जणांमध्ये काही रेकॉर्डवरचे गुन्हेगारही आहेत. ही सगळी लोक मोहिते यांच्या घराजवळच राहत होती आणि त्यांच्या यापूर्वी सुद्धा कुरबुरी झाल्या होत्या अशी माहिती आहे. त्यामुळे आता एकूणच या प्रकरणात काय तपास होणार आणि आणखी काय गोष्टी समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या अपडेट्सवरती आमचं लक्ष असणार आहे. तोपर्यंत तुम्ही Lokmat पाहत राहा.